वा काळात महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार हे गीत प्राध्यापक राजेश सरकडे एक फक्त एक कडव सादर करतील कशाला आली मी ईडी मी पवार घराण्याची पाच माझ्या शब्दाने त्यांची सेवा करायला आले कृष्णाची आता राम कृष्ण हरी तुतारी वाजवा घरो घरी माऊल माझ्या मुलीं माझ्या चिमण्यां तुमचा मला विश्वास आला बारामती तालुका जोकण नाही पण तुमच्या पक्षाची म्हणून मला पवार साहेबांचा अभिमान आहे धन्यवाद धन्यवाद सुप्रिया ताई तुम्हाला माझ उदंड आयुष्य मोठ्या पवार साहेबांना ही उदंड आयुष्य बारामती साठी मोठे साहेब हे रत्न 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 नव हिरा बारामती करा तुम्हाला मी आज माझ्या इकडच्या सोन्यांना सांगत आहे माझ्या राजांना सांगते तुम्ही प्रचार बंद झाल्यावर दारू पिऊ नका तुम्ही कुणाचा रुपयाही घेऊ नका आपण काय भिकार आहेत का, भिकरत का।